चला आज आपण बनवूया झटपट आणि एकदम साधं सोप्या पद्धतीमध्ये खारं वांगं, पण खूप टेस्टी लागतं या पद्धतीने बनवलं तर. हिरव्या वाटणामध्ये बनवलं मी. तर आपण इकडे खारं वांगं बनवण्यासाठी एक मूठ भरून शेंगदाणे भाजून घेतले. त्यानंतर भरपूर असा लसूण टाकायचा आहे, कोथिंबीर टाकली आणि हिरव्या मिरचीत बनवतोय तर भरपूर अशा हिरव्या मिरच्या घेतल्यात मी. त्यानंतर हे बघा मिक्सरला बारीक करून घेतलं हे. ते एकदम बारीक पण नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. त्यामध्ये आपण चवीप्रमाणे आता मीठ टाकूया, एक चमच हळद आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मीठ सगळ्या मसाल्याला व्यवस्थित लागलं पाहिजे. तर आपलं मिश्रण बघा व्यवस्थित मिक्स झालं आहे. तर मी इकडे पाव किलो वांगे छानपैकी असे कट करून घेतलेत, पाण्यात टाकलेत काळे पडू नये म्हणून. तर आपण चला आता वांग्यामध्ये हा मसाला भरायचा आहे. ते बघा छानपैकी वांग्याचे मी असे काटे काढून घेतलेत आणि देठ पण अर्धा कट करून घेतलाय. तर आता मसाला याच्यात आपल्याला दाबून भरायचा आहे व्यवस्थित, असं छानपैकी दाबून दाबून मसाला आपल्याला व्यवस्थित भरायचा वांग्यामध्ये. वांग्यामध्ये पूर्ण मसाला भरून झालाय. हा थोडासा मसाला उरलाय ना, तर आपण हे साईडला ठेवलाय. तर चला आपण इकडे गॅसवर कढई मांडली. कढईमध्ये आपल्याला 2 मोठे चम्मच एवढं तेल टाकायचं आहे. तेल छानपैकी गरम झालं की थोडासा कढीपत्ता टाकूया, एक कांदा. कांदा छान असा गुलाबी रंगावर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा बघा छान भाजलाय. त्यानंतर आपण एक टोमॅटो घेतले, टोमॅटो पण आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं 1-2 मिनटं. टोमॅटो आपलं सॉफ्ट झाले. आता याच्यात आपण जे वांग्याचं वाटण आपलं उरलं होतं ना ते टाकायचं याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण याच्यात 1 चमच हळद टाकली. आता वांगी टाकायची आपल्याला आणि वांगी ना आपल्याला छानपैकी पहिले मिक्स करून घ्यायचे.
हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेत. आता याच्यात आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया, कारण आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे, तर मीठ थोडंसं पुन्हाच टाकायचं आहे. तर वरून पण एकदम पांचट नाही लागा म्हणून थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि लगेच झाकून ठेवायचं आहे 5 मिनटासाठी. तर 5 मिनटं झालेत बघा. पाण्याचा एक थेंबही नाही टाकायचा पहिला. तर 5 मिनटं आपण चांगले वाफवून घेतलेत. त्यानंतर आपण थोडंसं पाणी टाकूया वांगी शिजण्यापुरतं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याला. आता आपण याच्यावर झाकण मांडून परत 5 ते 6 मिनिटासाठी छान शिजून घेऊया वांगी. हे बघा, 5-6 मिनटं झालेत आणि वांगी आपली छानपैकी शिजलेत. गॅस बंद करूया आता आणि एकदम झटपट असं आपलं खारं वांगं तयार झाले बघा, एकदम मस्त. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.